Pure Animal Lovers Pal Welfare Foundation. पंचवीस पेक्षा जास्त श्वानांना विषप्रयोग करून अमानुषपणे ठार केले गेले. भावपूर्ण श्रद्धांजली. न्याय कॅन्डल मार्च. अक्कलकोट, सोलापूर, सात बारा दोन हजार चोवीस. विष घालून जीवे मारण्यात आलेल्या पंचवीस पेक्षा जास्त निष्पाप श्वानांना भावपूर्ण श्रद्धांजली. अमानवी अशा या कृत्याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. अक्कलकोटमध्ये श्वान मृत्यू प्रकरणी कॅन्डल मार्च. अक्कलकोट अक्कलकोट शहरातून शेकडो श्वानांचा मृत्यू विषबाधेतून झाला आहे, असा संशय व्यक्त करीत शनिवारी सायंकाळी शहरातून शेकडो प्राणीमित्रांनी एकत्र येत कॅन्डल मार्च काढण्यात आला. त्याप्रसंगी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. राज्य श्वान संघटना प्राणीमित्र यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट शहरातून ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिरापासून ते प्रमुख मार्गावरून निषेध कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. यावेळी रोशन पाठक, दिव्य वर्मा, अतिश कटारे, महेश धोंगडे, अनुप्रीती, मंजुषा पंचवाडकर, समर्थ हत्ते, प्रणिता जिंदे, प्रशांत केसकर, सिद्धराम गुब्याड, राकेश मुका, रोहित कुमार, सुचित्रा गडद, राकेश कानडे, श्रीकांत झिपरे, अविरज सिद्धे, राहुल राठोड, समर्थ घाटगे, रोहित मोरे, बबलू जाधव, शिवराज जकापुरे, अनिल पाटील, आकाश जमादार, रवी माशालकर, सागर पेटकर असे दोनशेहून अधिक प्राणीमित्र सहभागी झाले होते. यावेळी अतिश कटारे, रोशन पाठक, प्रशांत केसकर, श्रीकांत झिपरे, अनुप्रीती, मंजुषा पंचवाडकर यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन नितीन पाटील यांनी केले.
अक्कलकोट नगरीमध्ये एक भ्याड कृत्य झालेलं आहे. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील जे प्रा प्राणीमित्र मंडळ आहेत त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
तर तिथे जी संख्या आहे ती पन्नास शंभरपेक्षा जास्त आहे. आता हे जे डॉग त्यांनी कुठेही पुरले असतील नगर हे आपल्या अक्कलकोटच्या सिटीच्या आजूबाजूला, तर त्याबद्दल पण पण मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही डॉग पुरताना ना एक रूल्स आहे आणि रेग्युलेशन आहे, कृपया ते फॉलो करावा. कदाचित ते पण नगर परिषदला माहीत नाही की कुठलं काय रूल्स आहे, तर मग ते ऐकून घ्या, रेकॉर्डिंग करून घ्या आणि रूल्स बघा. कधीही डॉग पुरताना कधीही त्या डॉगचा जन्म समजा तो मेलाय, विष विषमध्ये घेऊन मारलाय किंवा कुठल्याही पद्धतीने मेलाय, पुरताना त्याला चार फीटचा खड्डा हवाय. हे नगर परिषदने केलं नसेल कदाचित. रॅबिज झालेल्या डॉगला सहा फूटचा खड्डा हवाय, कारण की सहा फूट खड्डा खोदूनच तुम्ही रॅबिज डॉगला आतमध्ये पुरू शकतात. हे गव्हर्नमेंटचे रूल्स आहे आणि गव्हर्नमेंटची कॉपी माझ्याकडे अवेलेबल आहे त्याची. परत त्या प्राण्यांमध्ये किती प्रमाणात मीठ हवंय, किती प्रमाणात ते औषध हवंय की लवकर ते लवकर बॉडी डिस्पोज व्हायला पाहिजे. इथं जे संख्या आहे ती पन्नासपेक्षा जास्त आहे. आता उद्या जाऊन जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या प्राण्यांना पुरलं नाहीये, दुसरे प्राणी येऊन जर का त्या खड्ड्यात त्यांनी जर का समजा खोदून काढलाय, दुसऱ्या प्राण्यांनी जर का ते प्राणी खाल्लं तर त्याचा जे इन्फेक्शन आहे ना ते आजूबाजूच्या दुसऱ्या प्राण्यांना लागेल, या गावाला ते इन्फेक्शन लागेल. उंदीर घूस ते ते प्राण्यांना खातील, कारण की त्यांच्या पोटातून अजून विष निघालेला नाहीये. विष तसाच आहे जे त्यांनी टाकलेलं आहे तसंच अजून विष आहे. तर जोपर्यंत ते उंदीर आणि घूस जे हे खातील तर ते खाल्ल्यानंतर ते बाहेर शहरात येतील किंवा गावात येतील, तिथं ते प्राणी मरून पडतील. मग काय करणार आहे नगर परिषदचे लोक? मग परत ते म्हणतील की आमच्यावर काय जबाबदारी नाहीये. अहो तुम्हाला सगळं काही औषध वगैरे फ्री दिले, तुम्ही उपचार केला पाहिजे त्यांचा प्रॉपरपणे, तुम्ही त्यांची पॉप्युलेशनची संख्या कमी केला पाहिजे. इथं मी आज मला आज तीन दिवस झाले इथं येऊन, तीन दिवसपर्यंत मी एकही प्राणी म्हणजे जे श्वान आहे आणि फि मेल फिमेल जे आहे, नसबंदी कशी होते मी एक एक क्लिअर सांगतोय. जर प्राण्यांची नसबंदी झाली असेल त्याच्यानंतर तुम्ही ते बघा, त्या प्राण्यांचं जे कान आहे ना ते व्ही शेपमध्ये कापलेलं असतात. जर प्राण्यांचे काम कान जर व्ही शेपमध्ये कापले तर समजून घ्या त्या प्राण्यांची नसबंदी आपल्या नगर परिषदच्या जे काही ऑफिसर आहेत त्यांनी केलेली आहे. इथं मला एकही प्राणी दाखवा ज्याची नसबंदी, त्याचं कान कापलेलं आहे. एकही प्राणी असा नाहीये ज्याचा नसबंदी झालेली आहे, कारण की त्यांचं कानच कापलेला नाहीये. टेंडर निघाला होता ना, टेंडर जेव्हा निघाला होता तर तेव्हा तुम्हाला हे सगळं करायला पाहिजे होतं. तुम्ही काय झोपले नव्हते तेव्हा, तुम्हाला सगळं रूल्स अँड रेग्युलेशन माहित आहे. यांना ॲनिमल क्रुएल्टीचा ऍक्ट माहित नाही.
इथं नगर परिषदच्या लोकांना की काय ऍक्ट लागतोय. फोन केल्यानंतर ते मला सांगते की मी आउट ऑफ टाउन आहे, त्यांच्यावर काय आम्हाला आतापर्यंत न्यूज भेटली नाहीये. अहो तुमचीच ट्रक किंवा तुमचेच बीएमसीचे लोक व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत आहे आम्हाला की बीएमसीचे लोक त्या प्राण्यांना एका गोणीत टाकून घेऊन जात आहे. हा हक्क तुम्हाला कोणी दिलाय? जोपर्यंत प्राणी मेलाय तोपर्यंत, जोपर्यंत पोस्टमॉर्टम पोस्टमॉर्टम होत नाही तोपर्यंत तुम्ही प्राण्यांना कुठेही तुम्ही टाकू शकत नाही किंवा तुम्ही कुठेही त्यांना गाडू शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात जे पन्नास किंवा शंभर प्राणी त्यांनी गाडले त्यासाठी त्यांना लिटरली हायर पोलीस ऑफिसर जे कमिशनर असतील किंवा कोणी असतील त्यांच्याकडून ही परमिशन घ्यावा लागतात की आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात प्राण्यांना इथं पुरतोय. त्यांनी काही परमिशन घेतली नाही आहे. विदाऊट परमिशन त्यांनी रातोरात इतक्या प्राण्यांना गायब केलंय. उलट त्यांच्यावरती गुन्हा दाखवायला पाहिजे. जर का नगर परिषदच्या लोकांनी मला अजून एक दोन दिवसापर्यंत याचा काही निकाल दिला नाहीये तर मी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करेल पुरावा नष्ट करण्यासाठी. कारण की इथं कसं झालं की त्यांनी लिटरली पुरावा नष्ट केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला इतकं उशीर होतोय. त्यासाठी पाल फाउंडेशनच्या लोकांनी पंचवीस हजार रुपयाचा बक्षीस ठेवलंय. पाहिजे तर तो बक्षीसची रक्कम मी अजून वाढवू शकतोच, पण फक्त इतकंच विनंती करतो की तुम्ही या पुढं आम्हाला सांगा, पूर्ण लिगल टीम तुम्हाला सपोर्ट कर करेल. आणि या केस संदर्भात ना आमच्या पाल फाउंडेशन करून ॲडव्होकेट उभा आहे, प्रीती सालस्कर आहे आमचे एक खूप मोठे चांगले ॲडव्होकेट आहेत, त्या हे केस पूर्ण हँडल करताय. आणि पुढं जाऊन जर मला या केस संदर्भात एक पेक्षा जास्त ॲडव्होकेट असेल ना तर मी शंभर ॲडव्होकेट उभं करेल. आणि हे अक्कलकोटमध्ये नाही, भारतात कुठलाही गाव असून द्या, पाल फाउंडेशन शंभर ॲडव्होकेट उभं करू शकतो. तर हे जे प्राण्यावर अत्याचार करताय ना तर तुम्ही तुम्ही जागा व्हा. त्यांना पण म्हणतात ना तो आपल्याला कसं मार
दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहाच्या दरम्यान अक्कलकोट शहरात एक पन्नासहून अधिक श्वान मृत्युमुखी पडायला चालू झाले. त्यावेळेस समर्थ हत्ते यांनी मला फोनद्वारे कळवले असता मी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्वानांचे एक श्वान बघितले असता तडफडून त्यांचे मृत्यू पडत होते. त्याच वेळेस तात्काळ मी पाल फाउंडेशनचे आमचे रोशन पाठक सरांशी संपर्क साधला. त्यावेळेस दुसऱ्या दिवशी आम्ही तीस तारखेला या घडलेल्या घटनेबाबत गुन्हा दाखल अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये केलेला आहे. त्यानंतर दुसरा गुन्हा हा तीन तारखेला महेश दोंगडे यांच्या नावाने म्हणजे तिथं उत्तर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. या झालेली घटना हे माणुसकीला कल कलंकित आहे, माणुसकी. आणि त्यानंतर एक झालेल्या घटनेच्या बाबतीत प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन जे, जे कोणी यात दोषी आहे त्यांना कडक शिक्षा यात व्हावी अशी मी हे विनंती करतो. आणि यानंतर.